मस्त अशी ताजे ताजे शेवग्याच्या पानांची भाजी आज आपण याच्यावर करणार आहोत. अगदी युनिक अशी पहिल्यांदाच, म्हणजे यूट्यूबवर देखील पहिल्यांदाच शेवग्याच्या पानांच्या वड्या. आपण कोथिंबीरच्या वड्या वगैरे खातो, पालकच्या वड्या खातो, तर शेवग्याच्या पानांच्या वड्या खाल्लात का कधी तुम्ही? चला तर आता आपण बनवणार आहोत.
उद्या पानांची भजी खायची मग.
भजी खा.
आता काही.
ही शेवग्याची भाजी आहे, पानं ते आपण साफ करून घेऊया. पानं पानं घ्यायचे आहेत आपल्याला, अगदी पटापट निघतात. हे बघा असे काढून घ्यायचे आपल्याला. आपण कोथिंबीर वडी खाल्ली असेल, पुन्हा अळूवडी खातो, तसेच आपण ह्या शेवग्याच्या पानांच्या वड्या करणार आहोत आपण. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. हे सगळे आपण असे काढून घ्यायचे आहेत पानं. बघा भाजी आपली मस्त साफ करून झालेली आहे. आता मी याला 2 पाण्याने धुवून घेते. पुन्हा आपण असे व्यवस्थित छान धुवून घ्यायचे. भाजी आहे ना आपण थोडे थोडे ना अशी रफले कापून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचे. मी कढई ठेवले. आता काय करायचं आपल्याला हे थोडे अगदी 2 ते 3 मिनटं ना भाजी आपल्याला भाजून घ्यायची. म्हणजे ही पानं कशी जरा कडक असतात ना, म्हणजे नरम होतील पानं म्हणून भाजून घ्यायचे. असं परतत राहायचं कंटिन्युअसली. हे बघा आपली पानं लगेच अशी मस्त अशी नरम झाले. आता आपण गॅस बंद करूया आणि पानं जरा गार होऊ दे. आपली भाजी छान गार झालेली आहे. आता मी काय करते, इथे आवश्यकतेप्रमाणे आपण चण्याचं पीठ घालून घेणार आहोत. मी इथे 1 वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे, पण आपल्याला जेवढं लागेल ना तेवढंच वापरायचं आहे. आता पहिला आधी मी 4 चमचे घालून घेते.
त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा सफेद तीळ, मूठभर कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ घालायचं आहे चवीनुसार. हा आपला घरगुती लाल मसाला आहे, आगरी लाल मसाला 2 चमचे घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला. इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत. आता काय करायचं आपल्याला ना, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. इथे पाणी घेतलं आहे. आणखीन एक चमचा चण्याचं पीठ घालूया आपण, मिक्स करून घेऊया. अंदाजे मी 3 चमचेच पाणी घातलं, जास्त नाही पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण काय करायचं, ताट घेतलं मी, ताटाला आपण तेल लावून घेऊया आणि ताटावरती थापून घ्यायचं. बघा व्यवस्थित आपला गोळा रेडी झालेला आहे. हे बघा तेल घेतलं मी, तेल आपण ताटाला लावून घेऊया व्यवस्थित. आणि हा गोळा आहे ना, तो गोळा याच्यामध्ये घालूया. आणि इथे मी कढईत पाणी तापत ठेवलेलं आहे ऑलरेडी. हात माझा ओला होता ना, त्याच्यामुळे हे थोडं असं झालं आहे. आणि ना पाण्याचा हात घ्यायचा, थोडं ना पाण्यात बुडवायचा हात आपला आणि मग थापून घ्यायचं. जेवढं आपल्याला जाड हवं आहे ना तशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं. हे बघा असं मस्त असं थापून झालेलं आहे. आता मी ह्याच्यावरती काय करते, थोडेसे तीळ ना आपण असे वरून टाकूया, म्हणजे छान वाटतात खाताना पण मस्त दिसतात तळल्यानंतर. अर्धा इंच याची मी ठेवलेलं आहे, थोडं एवढं एवढंच ठेवलं आहे उंची, म्हणजे जास्त पातळ नाही केलं आहे म्हणजे आणि अगदी जाड पण नाही केलं आहे, म्हणजे मस्त अशा खुसखुशीत होतात आपल्या वड्या. तीळ आहेत ना आपण असे वरून लावूया असे मस्त असे. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नसेल आवडत तर नका लावू, पण मला खूप आवडतात असे तीळ वरून टाकले ना की एक नंबर भारी लागतं आणि दिसायला पण छान दिसतं आहे. आणि थोडं ना असं दाबून घ्यायचं, दाबून म्हणजे असं थोडंसं असं हलका हात मारायचा, म्हणजे ते व्यवस्थित चिकटतात त्याला. आणि बघा कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यावरती हे ठेवून देते आणि याच्यावर आपण झाकण मारून ठेवूया. अगदी 15 ते 20 मिनिटात होतील. आणि गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. हे बघा आपल्या उकडून झाल्यात मस्त अशा वड्या आणि गार पण झाल्या. आता आपण याला कापून घेऊया. आपल्या ज्या आकाराच्या हव्यात ना त्या आकाराच्या आपण कापून घ्यायच्या आहेत. लहान मोठ्या आपण आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो, असं काही हरकत नाही आहे.
मी शंकरपाळीच्या आकाराचे करते, ते जरा छान वाटतात बघायला. हे बघा, मस्त अशा आपल्या वड्या रेडी झालेल्या आहेत आणि अलगद निघतात. आता आपण तळून घेऊया. हे बघा, हे पहा आपली मस्त अशी वडी. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. आपण तेल तापलंय का बघूया, जरा वाफ लागते हाताला. आपलं तेल तापलं, आता आपण एक एक वडी त्याच्यामध्ये सोडून घेऊया. मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मस्त अशा खरपूस तळल्या जातात. हे बघा, थोडे बुडबुडे आहेत ना ते कमी झाले आहेत. मग आता आपण पलटी मारून घेऊया यांना. हे पहा, आपल्या वड्या तळून झाल्यात. मी डिशमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या तेलात टाकल्या ना की लगेच आपण हलवायच्या नाही, थोडं त्यांना सेट होऊ द्यायच्या. तशा उकडून घेतलेल्या आहेत त्याच्यामुळे तुटणार नाही, पण आपण हलवायचे नाही. थोडा वेळ बुडबुडे थोडे कमी झाले ना कीच आपण पलटी मारायचे. सार्थक, जरा वड्या सांगशील का कशा झाल्यात त्या?
एक नंबर झाले.
एक नंबर. हे पहा, आपल्या शेवग्याच्या पानांच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.